पुण्यं पुण्याहं दीर्घमार्स इति भवन्तो ब्रुवन्तो। ॐ दीर्घानागानन्दगिरसनारायण देवताभ्यो नमः। एतानि पाद्याद्याचमनं गणपतिदेवतार्चनर्पणमस्तु। मनुषेशानमधुनामानो नमः। संकर्षणाय नमः। वासुदेवाय नमः। प्रद्युम्नाराध्याय नमः। अदोक्षाय नमः। नारसिंहाय नमः। अच्युताय नमः। जनार्दनाय नमः। उपेन्द्राय नमः। हरिये नमः। शुभ्रमार्पणे नमः। नमो भगवते वासुदेवाय। नमो भगवते वासुदेवाय। आता पवित्रे धारण कृत्वा आपला अंगठा या बोटाला स्पर्श करून ठेवा। ओम पवित्राय वैष्णवी प्रसन्नावचंद्रेण पवित्रेण सूर्य सरश्मिभिः तस्य ते पवित्रपदे पवित्रपूतस्य कामः पुणे चिके पवित्रे धारण कृत्वा। आता मंत्रस्य गुत्सऋषि शक्ति छन्दः एकोरुद्र देवता शिखावन्दने विनियोगः। उजवा हात जो आहे तो पाठीमागे शेंडीला लावून ठेवा। ओम मानस्तो केतनियमानायुक्यमानो गोकुमानो श्वेरेरिकः मानो विरामर्वाहवन्तः सदविद्वा हवामहे चिद्रपीने महामाया। मनामध्ये गणपती बाप्पांचं स्मरण करायचं। दादा, दिनेश दादा। वेदाः स्वस्ति नस्तारिक्ष अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु प्रीकान्तज्वामरुतः पृश्निमातरः शुभं जावानो विदते कुजगमयः अग्निः जिह्वामनवः सूरचक्षुषो नो देवा अवसागमन्यः भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं भजेमाक्षप्रजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवाकं सस्तनो भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे परशुरामक्षेत्रे चम्बुरग्रामे जम्बुरजलपदे चित्रविष्णुसावारो नक्षत्रं श्रीव च योगस्य करणं चैव सर्वविष्णुं जगतः शेषेषु ग्रहेषु यथा रासानुषदेशु सत्सु एवं ग्रहगुणशेषु नष्टायां शुभपुण्यतिथोः यजमानगोत्रोच्चारं तथा नामोच्चारणः सतस्पूर्णस्य सहितस्य स्पशोः समस्त भय व्याधि जरा पीडा बाधे प्राप्त्यर्थ इह जन्मानि जन्मांतरे वा सकल दुरित उपशमनार्थ क्रूर ग्रहा तै सुचितं सुचैष्य मानं च यत सर्व हे अविच्छिन्न वृद्धिम अर्थम आदित्यादि नवग्रहाणाम अनुकूलता सिद्धी अर्थम हे करून घेतलं। हे का केलं जातं? तर सर्वात जास्त माणूस पाप कशाने करतो? तर आपल्या डोळ्यांनी करतो। कोणतीही गोष्ट आपण आधी डोळ्यांनी बघतो आणि मग ते डोळे आपल्या मेंदूला चालना देतात आणि मग ती कृती किंवा ते विचार आपल्या मनामध्ये येतात आणि आपण तसं वागतो आणि ते पाप आपल्या हातून घडतं। म्हणून ते डोळे पवित्र असावे, शुद्ध असावे, म्हणून पूजेच्या आधी त्या डोळ्यांना पाणी लावून घेतलं देवाच्या नावाने आणि स्वतःवरती सकाळी जशी आंघोळ करतो तशाच पद्धतीने सप्त नद्यांचं पाणी जे असतं ते पाणी या मंत्रांद्वारे आवाहित करून आपल्यावरती पाणी शिंपडून घेतलं। या दोन्ही भुवयांच्यामध्ये आज्ञाचक्र असतं. हे आज्ञाचक्र जागृत व्हावं यासाठी तिथे आपण गंध लावून घेतला. स्त्रियांनी सौभाग्यवतींचं जे लेणं असतं हळदी कुंकू ते लावून घेतलं. त्यानंतर आपण गणपती बाप्पांचं किंवा भगवान विष्णूंचं 3 वेळा नाव घेऊन 3 वेळा ते पाणी प्राशन केलं आणि 4 वेळा 24 भगवानांची जी नावं आहेत, भगवान विष्णूंची 24 शुभ नावं जी आहेत त्यांचं पठण केलं. त्यानंतर आपल्या हिंदू धर्माच्या संस्कृतीमध्ये 33 कोटी देवता ज्या गायीच्या पोटामध्ये समाविष्ट असतात त्या गायीचं जे गोमूत्र आहे ते इथलं वातावरण शुद्धता होण्यासाठी, पवित्र होण्यासाठी ते इथे शिंपडून घेतलं आणि स्वस्ती वाचनाचं पठण केलं. त्यानंतर आपण आता हातामध्ये संकल्प घेतला. गुरुजींच्या पाठीमागे तुम्ही तुमचं नाव घेतलं, गोत्राचा उच्चार केलात. तुम्ही तुमच्या नावाने तुमच्या गोत्राच्या उच्चाराने देवी देवतांना सांगितलं की आजचं जे कर्म आहे हे आम्ही दृढ निश्चयाद्वारे करतोय. संकल्प यासाठी सोडला जातो की एकदा संकल्प हातातून पाणी सोडलं की ती कृती परिपूर्ण केल्याशिवाय सोडायची नसते. हे आपण परिपूर्ण करणार म्हणून संकल्प सोडला. त्याचा दुसरा अर्थ असा की आपला जेव्हा मृत्यू होतो, मृत्यूनंतर पापपुण्याचा जो हिशोब होतो त्या पापपुण्याच्या हिशोबामध्ये आजची पूजा पुण्यकर्म आहे, चांगलं कर्म आहे. तर ह्या पुण्याचे साक्षीदार कोण आहे? तर आजचे सूर्य, तारे, ग्रह, चंद्र, नक्षत्र, बरोबर आहे. तर हे सर्व जेव्हा साक्ष देणार आहेत तर ते सर्व आज इथे उपस्थित पाहिजेत, बरोबर आहे. तर संकल्पाद्वारे गुरुजींनी मंत्राद्वारे त्या सर्वांना साक्षी ठेवलेला आहे की आजच्या पूजेला तुम्ही आम्ही सर्व या पूजेचे साक्षीदार आहोत आणि ते आपल्या वतीने साक्ष देणार, म्हणून त्या सर्वांचं नाव घेतलं. त्यानंतर गुरुजींच्या पाठीमागून तुम्ही काय मागितलं? अप्राप्त लक्ष्मी प्राप्त म्हणजे काय, जी लक्ष्मी आम्हाला प्राप्त झालेली नाहीये ती प्राप्त होऊ द्या आणि जी प्राप्त झालेली लक्ष्मी आहे ती चिरकाल राहू द्या. चिरकाल म्हणजे काय, सूर्य, तारे, ग्रह, नक्षत्र आहेत तोपर्यंत ती लक्ष्मी राहू द्या. नंतर काय मागितलं? धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ आहेत, हे आपल्या संसारामध्ये आम्हाला लाभू द्या असं तुम्ही मागितलं. त्यानंतर सुख, शांती, समाधान, आरोग्य, ऐश्वर्य हे देखील आपण त्या संकल्पाद्वारे मागून घेतलं. आध्यात्मिक, आदिदैविक आणि आदिभौतिक म्हणजे काय, तीन प्रकारचे ताप असतात मनुष्याला, तीन प्रकारचे ताप आपल्या जीवनामध्ये भोगावे लागतात. त्या तापांपासून आम्हाला मुक्तता मिळू द्या असं आपण देवाला या संकल्पाद्वारे सांगितलं. दुसरी गोष्ट काय सांगितली की आज गणपती देवतांच्या आगमनाप्रित्यर्थ, संस्कृतमध्ये आगमनाप्रित्यर्थ म्हणजे काय, ते आलेले आहेत आमच्या घरी, त्या निमित्ताने सत्यनारायणांचं पूजन आणि बाकी सर्व देवी देवतांचं पंचोपचारिक पूजन आणि सत्यनारायण भगवानांचं षोडशोपचार पूजन आम्ही करणार आहोत, हे सर्व संकल्पामध्ये सांगितलं. त्यानंतर आता कलशाचं पूजन करणार. या कलशामध्ये मी सप्तनद्या सप्तसागरांचं पाणी आवाहित करणार. ते जर मी आता तुम्हाला सांगितलं की 7 ज्या नद्या आहेत हिंदू धर्मामध्ये पवित्र आहेत, गंगेचे, यमुनेचे व गोदावरी, सरस्वती, नर्मदे, सिंधू, कावेरी, तर तुम्ही मला पूजेला बोलवलं असतं का? नाही. तुम्ही काय म्हटलं असतात, आम्ही दुसरे गुरुजी बघतो. तर त्या मंत्रांद्वारे आपण त्याच्यामध्ये ते पाणी आवाहित केलं का, तर आता ते आपल्याला प्रॅक्टिकली आणणं शक्य नाहीये, म्हणून ते आपण मंत्रांद्वारे त्याच्यामध्ये आवाहित केलेलं आहे. नंतर शंख आणि घंटा यांचं पूजन यासाठी केलं जातं. शंख आणि घंटा हे मुळात कोण होते, तर राक्षस होते. त्यांचा जेव्हा वध केला भगवान विष्णूंनी, जेव्हा त्यांचा मारलं तेव्हा त्यांना मारल्यानंतर त्यांनी वरदान मागितलं की जेव्हा जेव्हा तुमचं कुठेही पूजन होईल तेव्हा तेव्हा आमचं पूजन होणं गरजेचं आहे, आमचं पूजन झालं पाहिजे, हा आम्हाला आशीर्वाद द्या. त्यामुळे त्यांना वरदान प्राप्त आहे. जिथे जिथे शंख आणि घंटा वाजवले जातात तिथलं वातावरण शुद्ध होतं, वाईट गोष्टी, आसुरी शक्ती तिथून लांब निघून जातात. म्हणून मंदिरामध्ये बघा जाताना घंटा वाजवायची असते, येताना घंटा वाजवली तर घंटासूर नावाचा राक्षस आपल्या पाठीमागे येतो, म्हणून मंदिरामध्ये जाताना घंटा वाजवतात. तिसरी गोष्ट, आता दिव्याचं पूजन करणार. दीपदेवतेचं का पूजन केलं जातं? आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्यदेवता ही सर्वात तेजस्वी आणि बलाची देवता आहे, बरोबर आहे. ती रोज सकाळी न चुकता आपल्याला उठवते आणि दिवस मावळल्यावरती बरोबर त्या वेळेला माळवते. ती कोणासाठी थांबते का? नाही. तर त्या सूर्य देवतेचं एक प्रतीक म्हणून दिवा, दीपदेवता ज्याला म्हणतात, त्याचं पूजन आपण करायचं. त्यानंतर हे सर्व साहित्य वेगवेगळ्या लोकांच्या हातातून, नजरेतून आलेलं असतं.
त्यांचा हात त्याला लागलेला असतो. त्यांच्या मनामध्ये चांगली भावना असेल, वाईट असेल, रोगराई असेल, काहीही मनामध्ये टेन्शन असेल, ते सर्व गोष्टी या साहित्यामध्ये उतरलेल्या असतात, बरोबर आहे. मग त्या सर्व साहित्यातून हे साहित्य पवित्र व्हावं, शुद्ध व्हावं आणि मग देवाच्या पूजेसाठी वापरण्यात यावं, यासाठी या सर्व साहित्यावरती पाणी शिंपडून घ्यायचं आणि मग आपल्या पूजेला पुढे सुरुवात करायची. आता सर्वप्रथम त्या कलशाचं पूजन करूया. कलशावरती उजवा हात ठेवा, कलशाला नमस्कार करा. कलश मुखे विष्णू कंठे समाशदा मुले तस्य सुधा ब्रह्मा मध्ये मातृगणा सुता कुक्षो सागरा सर्वे सप्तद्वीपावसंदरः ऋग्वेद सामवेद अथर्वण अंगे सीता सर्वे कलशुद्धो समाश्रिता. अत्र गायत्री सावित्री शांति शीघ्रदा आयान्तु ते पूजार्थं दर्शकारकः गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलसुस्नो सर्वे समुद्रशतां. नमस्करोमि. हात जोडा, नमस्कार करा. नमो नमस्ते स्फटिक प्रभाय सुश्वेतहाराय सुमंगलाय सुपाशास्ताय शासनाय जलादिनाथाय नमो नमस्ते. कलश श्रीवर्णाय नमः. अनंतकोटि नमस्कारं समर्पयामि. आगमार्थं तदेवानां गमनार्थं दुरक्षसां कुरवे घण्टारवं तत्र देवतावानुक्षणं. ओं भूर्भुवस्वः घण्टास्थाय श्रीगुरुणाय नमः. आवाहयामि स्थापयामि सर्वोपचारार्थे गन्धाक्षपुष्पं समर्पयामि. हात जोडा, नमस्कार करा. घंटी उजव्या हातामध्ये घ्या, जोरात वाजवा. नमस्करोमि, घंट्यानादं कुर्यात्. वाजवा जोरात, ठेवून द्या जागेवरती. आता दीपदेवतेचं पूजन करायचं. पंच त्याआधी हे फुल उचला, सर्व साहित्यावरती पाणी शिंपडून घ्या. आपोष्टामय अवस्थान विजय ददातन महिरांशे यो वा शिवतमो रसस्य भाव्यतेन औषधिरेव मात्रः तस्मा अरंगमाम वा यक्षक्षयाजन्वद आपो जनयथाशनः. पूजा द्रव्याणि संप्रोक्षेत, आत्मानां च प्रोक्षेत. आता महागणपती देवता पूजनं प्रारंभः. आपल्या शास्त्रामध्ये बघा, अग्रपूजेचे मानकरी कोण आहेत तर गणपती बाप्पा आहेत. आरती करताना आपण काय म्हणतो? सुख करता दुःख हरता. का तर सुख देणारी आणि दुःख आपल्याकडून हिरावून घेणारी, दुःखांचं हरण करणारी देवता गणपती बाप्पा आहेत. कोणत्याही पूजनामध्ये त्यांचं जर पूजन केलं तरच ती पूजा निर्विघ्नपणे कोणत्याही संकटाशिवाय अडचणाशिवाय पार पडेल असं त्यांना वरदान प्राप्त आहे. का तर त्यांनी आई वडिलांना अनन्यसाधारण महत्व दिलं. जेव्हा त्यांना पृथ्वी प्रदक्षिणा मारायला सांगितल्या तेव्हा कार्तिक भगवानांनी मोरावरती बसून पृथ्वीला प्रदक्षिणा मारल्या आणि गणपती बाप्पांनी शंकर भगवानांनी पार्वती मातेला एका जागेवरती बसून त्यांना प्रदक्षिणा मारल्या. म्हणून गणपती बाप्पांचं आता पूजन करायचं आणि मग आपल्या पुढे पूजेला सुरुवात करायची. गणपती देवताभ्यो नमः. भवं सौभाग्याय सावधानाय समानाय पूर्ण ब्रह्मणे नमः. ताटामध्ये पाणी सोडून द्या. तुम्ही देखील तिथे साईडला पाणी सोडून द्या. मुखावासार्धमुल्लाम सर्वश्राम महालक्ष्णाम नारिकेल फलम समर्पयामि. उजव्या हातामध्ये पाणी घ्या. समोर जे विडे मांडले असतील त्या विड्यांवरती आणि नारळावरती पाणी सोडा. शक्तिमिलितोपचार हे पंचोपचार पूजनेन इथे साईडला पाणी सोडून द्या. पंचोपचार पूजनेन गणपती देवतार्चन हर्पणस्तु. हात स्वच्छ पुसून घ्या. समोर चौरंगाला हात शर्मसप्रदा ओम जाः फलजा अफला पुष्पाजा श्रीविष्णुवृस्थास्थानमुञ्चद्वगुं असः ओम परिवाजपते कविर्ज्ञानकविरत्नानि दाशुके ओम हिरण्यगर्भः संवर्तताग्रे तो समाश्रिता अत्र गायत्रे सावित्रे शान्तिपुष्टि करी तथा आयान्तु देव पूजा तं दुर्दक्षे कारकः गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. ओम भूर्भुवस्वः कलशस्य श्रीवरुणाय नमः.
आवाहयामि, स्थापयामि, श्रोपचारार्थे गन्धाक्षतं समर्पयामि। तद्वाहयामि ब्रह्मणा वन्द्यमानस्ता शास्ते यजमानो आयुर्वेयमानो वरुते पुरुषं समान आयुः प्रमोकी अस्मिन् कलशे वरुणं साङ्गं सर्वालं सायुधं शक्तिम् आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि। अक्षता घ्या। समर्पयामि। वस्त्रोपस्तार्थे प्रत्यक्ष वस्त्रं समर्पयामि। अलङ्कारार्थे अक्षतां समर्पयामि। हळदी कुंकू जे आहे ते वहा। विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि। वारुष्णार्थे अक्षतं समर्पयामि। दन्तवर्तेन प्रसिञ्चामि। समुद्रः तरष्यत। त्या फळांना हात लावा, देवाला नमस्कार करा, सांगा आम्हाला जसं जमलं त्या पद्धतीनुसार हा नैवेद्य बनवून अर्पण करत आहोत, तो तुम्ही ग्रहण करा. काही चुकलं असेल तर क्षमा करा. ग्रासमुद्रः दर्शयतो प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. हणाकं महिमानस चन्द्रपूर्वे साध्याः सन्ति देवाः. नमस्कार मन्त्रपुष्पाञ्जलिं क्षमा प्रार्थनां समर्पयामि. अनेन कृतेन शक्तिमितोपचारभ्यः पंचोपचार पूजनेन कलश देवतार्चनः अर्पणमस्तु. पाशपाणे नमस्तुभ्यं बलविने जीवनायकः पुण्यः वाचनं यावत् तावतं सुस्थिरो भव. ॐ दीर्घानागानध्यगिरस्थानि विश्वपदानि च तेनायु प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमास्तु इति भवन्तो ब्रुवन्तो. ॐ दीर्घानागानध्यगिरस्थानि विश्वपदानि च तेनायु प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमास्तु इति भवन्तो ब्रुवन्तो. ॐ दीर्घानागानध्यगिरस्थानि विश्वपदानि च तेनायु प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमास्तु इति भवन्तो ब्रुवन्तु. झालं तीन वेळा? ठीक आहे, जागेवरती ठेवून द्या. त्यांच्याकडे 100 100च्या नोटी असतील तर दोन देऊन ठेवा आणि एक एक रुपयाची कॉईन पण एक्स्ट्रा द्या. डावा हात खालती करा असा प्लेन, डावा हात असा प्लेन. वरती असा हात ठेवा आणि असं कलशामध्ये पाणी सोडायचं असं असं. हा.
सोडू खाली?
हो, सुरू करा. लांबून ओम सोडत राहा, बारीक धार लावायची.
बस.
ओम शांतिरस्तो, ओम पुष्टिरस्तो, ओम तुष्टिरस्तो, ओम वृद्धिरस्तो, ओम विघ्नस्तो, ओम आयुष्यमस्तो, ओम आरोग्यमस्तो, ओम शिवम कर्मास्तो, ओम कर्म समृद्धिरस्तो, ओम धर्म समृद्धिरस्तो, ओम वेद समृद्धिरस्तो, ओम शास्त्र समृद्धिरस्तो, ओम पुत्रवत्र समृद्धिरस्तो, ओम इष्ट संपदस्तो, ओम आयुष्यमस्तो, दीर्घायुष्यमस्तो, शुभम भवतु. बस उठा. आता माझ्या पाठीमागून बोलायचं, भो ब्राह्मणा स्वस्ति आयुष्यमस्ते स्वस्ति. ओम अस्तु श्रेः, अस्तु श्रेः, अस्तु श्रेः. ठीक आहे. हाताची गोंधळ करा. स्वस्ति नस्तारिक्षराष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. धनधान्यपुत्रपुत्र समृद्धिरस्ति मनोकामना पुनः दीर्घायुष्यमस्तु, शुभं भवतु. उरलेलं पाणी जे हातात आलेलं आहे ते पूर्ण चेहऱ्याला लावा आणि दोन्ही हातांना अंगाला लावा. कपाळाला लावू नका, गंध खराब होईल. ठीक आहे. नितेश दादा आले की त्यांना हे पाणी पूर्ण घरात शिंपडून घ्यायला सांगा. टॉयलेट बाथरूममध्ये शिंपडायचं नाही.
देवताभ्यो नमः. एतानि पाद्यार्घ्याचमनीयं स्नानं स्नानान्तरेण पुनः आचमनीयं जलं समर्पयामि. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. ॐ दधिक्राणवो अकारिकं सर्वाजन सर्वे नाकाकुर्मा आयुवं केदारिकं दधि स्नानं सोमसापावानः प्योरान्तरिक्षस्य विरसि स्वाहा. दिशः प्रदेश आदिश विदिश उदिश दिग्भ्यः स्वाहा. कृतस्नानं समर्पयामि. कृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. ॐ मधुवातारितायते मधुशरन्ति सिन्धवः मारुणः सन्तोखति नक्तमतोषो मधु उत्तरे माल्यविसर्जः पय अभिषेकं कुर्यात्. डाव्या खांद्यावरून मागे सोडून सोडून ती दुधाची वाटी समोर घ्या. कम्फर्टेबल त्या साईडने की ह्या साईडने तुम्हाला अभिषेक घालायला? वाटी कुठे, अलीकडे ठेवले की पलीकडे ठेवले?
कोणतीही ना?
हा.
आम्ही इथून घालू शकतो.
नाही, इथून असं घालायला बरं पडेल की इकडून घालायला बरं पडतंय? मगाचपासून तुम्हाला कसं वाटतं?
इथून परफेक्ट.
पुढून नाही. आता सर्वमेघं सर्वात् सर्वा चतुष्टदशाङ्गुलं मा पुरुष एवेदगं सर्वं जलभूतं यच्च भूताम्रे तत्त्वस्येशानो नरन्नेनातिरोहति ईतापानस्य महिमातो जयं पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्य पृथं देवी त्रिपादोर्ध्व उदयत्पुरुषः पादोऽस्य भवत् पुनः ततो साध्यारिभयषजे यत्पुरुषं व्यदधुः कतिधाभ्यकल्पयन् मुखं केमस्यासिद्धिं बाहुकिमुरुपाद उच्यते. ब्राह्मणस्य मुखमासितबाहुरानन्यः कृतः पूरोतस्य सर्वैषः पदिव्यागं शूद्र अजायत श्रोत्राद्वायुष प्राणश मुखादग्निरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षको शिष्णोर्द्यो समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशः श्रोत्रा तथानुकाौ अकल्पयन्नारत्पुरुषेण हविकादेवाजन्यमतन्वता वसन्तोऽस्यासीताचं ग्रीक्मैर्महाशरदभिः सप्तास्यासन्तरिश्रीः सप्तसमिदः कृतारक्षाकं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोखलयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरे. पालती करू नका, बस करा. थांबा. आता घासा हळदीने व्यवस्थित स्वच्छ. थांबा, घालू नका. हळदीने घासायची स्वच्छ. तुम्ही घासत राहा, मी हळद टाकतो.
बर, ठीक.
करू नका.
अच्छा अच्छा, सॉरी सॉरी, असंच करायचं का?
आहे त्याच पोझिशनमध्ये खालतून वरतून असं व्यवस्थित हात फिरवायचा. चिकटपणा निघू द्या मूर्ती. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. यथा दुकालोह पुष्पं समर्पयामि. काण्डात् काण्डात् प्रवहन्ति परमपरस्परे एवान्तरे प्रसन्नो सहस्रेण शतेन च सत्यनारायण देवताभ्यो नमः. विशेषद्रवाङ्कुरान् समर्पयामि. तुलसीमेव वासनबाहुराजन्यः कृतः भूरोतस्य वैश्यः प्रजाकं शूद्रो अजायत शूद्राद्वायुष प्राणशमुखः कर्पूरगौरं करुणावतारं संसारेण मनोहरेण सुवर्णपात्रोदकसंस्थितेन प्रवृद्धमासा सहसाङ्गतेन निराञ्जनं ते जगदीश गुरवे. ओं सर्वस्वा श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. धूपमाघ्रापयामि, प्रत्यक्षदीपं दर्शयामि, कर्पूरार्तिक्यं समर्पयामि, देवताभिवन्दनं. हे ताटावरती ठेवा जरा. विष्णवे नमः, वषट्काराय नमः, भूतभृते नमः, भूतभृते नमः, भावाय नमः, भूतात्मने नमः, भूतात्मने नमः, ओम भूतभावनाय नमः, भूतात्मने नमः, परमात्मने नमः, मुक्तानां परमागते नमः, ओम अव्ययाय नमः, ओम क्षेत्रज्ञाय नमः, क्षेत्राय नमः, अक्षराय नमः, योगाय नमः, योगमिन्दामृत्राय नमः, प्रधान पुरुषेश्वराय नमः, ओम नारसिंह पुरुषे नमः, श्रीमते नमः, केशवाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, ओम सर्वाय नमः, शरवाय नमः, शिवाय नमः, स्थानवे नमः, भूतावे नमः, निद्रव्याय नमः, ओम संभवाय नमः, भावनाय नमः, भद्रे नमः, ओम प्रभवाय नमः, प्रभवे नमः, ईश्वराय नमः, स्वयंभुवे नमः, त्वंभवे नमः, वानित्याय नमः, ओम पुष्कराक्षाय नमः, महासोनाय नमः, रत्नाय नमः, धात्रे नमः, विधात्रे नमः, धातृत्तमाय नमः, नमः प्रमेयाय नमः, अग्रयाय नमः, शाश्वताय नमः, ओम कृष्णाय नमः, लोहिताक्षाय नमः, प्रतर्दनाय नमः, ओम त्रिगुणात्मने नमः, ओम पवित्राय नमः, परमंगलाय नमः, ईशानाय नमः, प्राणदाय नमः, प्राणाय नमः, ज्येष्ठाय नमः, श्रेष्ठाय नमः, ओम प्रजापतये नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, भूगर्भाय नमः, माधवाय नमः. ओम भूगर्भाय नमः. जरा. सुखकर्ता दुःखहर्ता
वाटा विघ्नाची
नुरवी पुरवी प्रेम कृपाजयाची सर्वांगी सुंदर सिंदूरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुटा
कटी पावावे निर्वारी रक्षावे सुरवरवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन जय देव जय देव.
कामना पूर्ती. लवदे विक्राळा
ब्रह्मांडी माळा विषे कंठ काळा त्रिवेती ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा तेतुर्या जन्मी
वाहे जुळा.
जय देव जय देव जय स्वामी शंकरा आरती हरी पडलो आता संकट जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
शिवशंकरा हो निवारी.
जय देवी जय देवी तुझे नारी चारी शमले परंतु ना बोले काही.
भुवनी भुवनी पाता काही विवाद करता.
पडलो.
कसं वाटलं? पूजा फायनली कंप्लीट झाली आहे. बिचारीची तब्येत बरोबर नाही, थोडंसं तिला थकवा जाणवतो, सर्दी वगैरे झाली, ताप सर्दी वगैरे झाली. तर बऱ्यापैकी 2-3 तास आम्ही पूजामध्ये होतो आणि मला प्रॉपर असं शूट करायला जमलं नाही, कारण आम्ही पूजेला बसलो होतो आणि प्रथमेश भाविकाने दोघांनी शूट केलं बऱ्यापैकी आणि छान शूट केलं आहे. सो हे सत्यनारायणाची पूजा होती.